तुम्हाला माहिती आहे का, खूप वेगवेगळ्या प्रकारची भजे तुम्ही ऐकले असेल, पण कधी तुम्ही ऐकलं आहे का डांगरच्या फुलांची भजी किंवा लाल भोपळ्याच्या फुलांची भजे? तर भन्नाट अशी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. वेलीवरून ताजी ताजी अशी भोपळ्याची जी फुलं आहे ती मी तोडून घेतलेली आहे. बघू शकता किती फ्रेश फ्रेश फुलं आहेत. त्यानंतर मी तीन ते चार तास इंद्रायणी जो तांदूळ आहे तो भिजत घातला आहे. तीन ते चार तासांनी इंद्रायणी तांदूळ मस्त भिजला आहे. एक फुलपात्रभर मी तांदूळ घेतला आहे. त्यानंतर पाट्या आणि वरवंट्याच्या मदतीने तांदूळ वाटायला सुरुवात केली आहे आणि हा जो तांदूळ आहे तो एकदम चिकन असा वाटून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा नाही आहे तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, टोटली ऑप्शनल आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर जिरं, एक हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घेतलं आहे, ते देखील पाट्यावर एकदम चिकन असं दळून घेतलं आहे. त्यानंतर जे आपण वाटलेलं तांदूळ आहे त्यात एक घातलं आहे, सोबतच थोडंसं मीठ घातलं आहे, चवीनुसार हळद घातली आहे आणि एक चिरलेला कांदा घातला आहे आणि एक किसलेला कांदा घातला आहे. त्यानंतर भरपूर सगळी कोथिंबीर घातली आहे आणि चमच्याच्या मदतीने छान सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं फेटून देखील घेतलेलं आहे. हे रेस्टसाठी ठेवलं आहे. तोवरच जी फुलं आहे त्यांचे देठ आणि थोडेसे जे टोक आहे ते काढले आहे. त्यानंतर जे फूल आहे ते पूर्ण मोकळं केलं आहे आणि त्याच्यात काही बी वगैरे असेल ते काढून घेतलं आहे आणि दोन ते तीन वेळेस हे फुलं छान धुवून घेतले आहे. जे बॅटर बनवलं आहे त्याच्यात अर्धा चमचा गूळ घातला आहे आणि पुन्हा छान फेटून घेतला आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तोवर छान जे भजे आहे ते पिठामध्ये डीप केले आहे आणि गरम गरम ते तेलात सोडले आहे. थोडेसे जे फूल दिसतं आहे त्याच्यावरतूनही बॅटर घालून घेतलं आहे, जेणेकरून फुलांचं जे पाकळ्या आहे ते जळू नये. त्यानंतर छान असं सगळं बॅटर इक इव्हनली सगळीकडे लावल्यानंतर छान अर्धा ते एक मिनिट एकदम मंद आचेवर हे भजी होऊन दिले आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पलटूनही छान अशी भजी तळून घेतली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा साईड चेंज केली आहे आणि तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी अशी भजे दिसत आहे. दोन्ही साईडने छान कुरकुरीत तळल्यानंतर भजी काढून घेतली आहे आणि तयार आहे डांगरच्या फुलांची भजी किंवा लाल भोपळ्यांच्या फुलांची भजी. ही रेसिपी मी पहिल्यांदा माझ्या सासूबाईंच्या हातून खाल्ली होती आणि मी या रेसिपीच्या प्रेमातच पडले होते, कारण की मी कधी विचारच केला नव्हता की डांगरच्या फुलांपासून देखील भजे बनवू शकतात. त्या बेंगॉली असल्यामुळे त्यांना ही भजी माहीत आहे आणि त्या बऱ्याच वेळेस ही भजी बनवतात. आणि ही भजीची रेसिपी अशी थोडी वेगळी वाटत असली तरी खायला इतकी अप्रतिम आहे आणि महाराष्ट्रात क्वचितच ही बनत असेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इथेही डांगरच्या फुलांची भजी बनवतात का तेही देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.